शासकीय योजनांचा, प्रशासनाच्या भ्रष्टाचाराचा, अतिवृष्टीच्या पिकांचा, बळीराजाच्या मालाचा, शिक्षणाचा बाजाराचा, आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभाराचा, अनधिकृत अतिक्रमणाचा, गौण खनिज वाहतुकीचा, अवैध धंद्यांचा, पोलीस कारवाईचा, पत्रकारितेच्या तिसऱ्या डोळ्यातून पहा पंचनामा साऱ्या घटनेचा. पंचनामा फक्त Ekch Sawal news चॅनलवर.
shirpur तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे जलजीवन मिशन हर घर नल या योजनेअंतर्गत नळपाणी पुरवठा योजनेतून नवीन विहीर व पाईपलाईन व पाण्याच्या जलकुंभ आदी कामांसाठी 1,03,98,259 रुपये इतक्या खर्चाची कामे होत असून गावाबाहेरील धरणाला लागून विहीर खोदली असून सदर विहिरीचे बांधकाम हे अत्यंत निकृष्ट मटेरियल वापरून केले जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. सदर बांधकामात माती मिश्रित वाळू वापरली जात आहे. तसेच सदर कामात वापरण्यात येणारे स्टील व सिमेंट देखील इस्टिमेटनुसार वापरले जात नसल्याने विहिरीचे बांधकाम हे निकृष्ट होत आहे. विहिरींचे खोलीकरण व रुंदीकरणात देखील तफावत असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते. तर विहिरीचे काम लाईन आउटनुसार होत नसून ओतण्यात आलेले कंगणे हे देखील काटकोनात नाहीत किंवा वळ आंब्यात नसल्याचे दिसते. त्यामुळे भविष्यात सदर विहिरीचे बांधकाम पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे विहिरीपासून गावात होत असलेल्या पाण्याच्या टाकीपर्यंत आणण्यात आलेल्या पाईपलाईनसाठी वापरले जाणारे पाईप मटेरियल देखील कमी प्रतीचे वापरले जात असल्याचे सांगण्यात येत आहे. म्हणून सदर योजनेचे काम चांगल्या प्रतीचे न झाल्यास भविष्यात पाण्याचा प्रश्न पुन्हा निर्माण होईल, तसेच शासनाचा निधीचा अपव्यय होण्याची शक्यता आहे. तर सदर कामात मोठ्या प्रमाणात टक्केवारी मागितली जात असल्याचा आरोप नागरिकांनी ग्रामसभेत केला आहे. त्यामुळे सदर काम हे दर्जेदार होणेकामी संबंधित अभियंता व क्वालिटी कंट्रोल टीमच्या देखरेखीत काम होणे आवश्यक आहे. तोपर्यंत सदर काम हे ठेकेदारास करण्यास मनाई करावी अशी मागणी नागरिकांनी मुख्य अधिकारी यांना दिलेल्या तक्रारीतून केली आहे.